आली लक्ष्मी हसत, पूजा करू गथाटात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू गथाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. तिची ओटी भरूया ग खणा नारळान, तिची आरती गाऊया गजर करू आनंदान. तिची ओटी भरूया ग खणा नारळान, तिची आरती गाऊया गजर करू आनंदान. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू गथाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. पाना फुलांच्या करून माळा आपण श्रद्धेने वाहू ग. चला चला ग माय बाई, सुत आपण धरू ग. पाना फुलाच्या करून माळा आपण श्रद्धेने वाहू ग. चला चला ग माय बाई, सुत आपण धरू ग. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू गथाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आई गेली ग हरखून, भरले आंबील कथली डेरे. आई गेली ग हरकून, भरले आंबील कथली डेरे. तिच्या प्रसादाला गोडी भक्त घेतील सारे. तिच्या प्रसादाला गोडी भक्त घेतील सारे. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हसत, पूजा करू गथाटात. असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. भरा तुपान फुलवाती, ओवाळू लक्ष्मी मातेला, भरा तुपान फुलवाती ओवाळू लक्ष्मी मातेला. धूप कापूर लावून सुख मागू ग संसाराला, धूप कापूर लावून सुख मागू ग संसाराला. दासी जोडी ते दोन्ही हात, नतमस्तक माऊली पुढं, असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात, असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. आली लक्ष्मी हासत, पूजा करू ग थाटात, असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात, असं स्वरूप पाहून धन्य झाले मी जीवनात. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग. हळदी कुंकवाचा देईन माना, हळदी कुंकवाचा देईन माना, दीप ज्योतीन ओवाळीन, आईची दृष्ट मी काढीन, दीप ज्योतीन ओवाळीन, आईची दृष्ट मी काढीन. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग. मुखात देईन पानाचा विडा, मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला, महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला. लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग, लक्ष्मी माता आल्या की माझ्या घरी ग. आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग, आनंद भावे ओवाळीते तुला ग. लक्ष्मी माता आली, आली माझ्या घरी. लक्ष्मी माता आली, आली माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. काजळ नयनी कोरून सिंदूर लाली भांगात, काजळ नयनी कोरून सिंदूर लाली भांगात. हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात, हिरवे पातळ हिरवी चोळी शोभे तुझ्या अंगात. गोठ पाटल्या पैंजण बांगड्या, गोठ पाटल्या पैंजण बांगड्या घालून ये ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली, आली माझ्या घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. तेल ज्योत लावूनी ग प्रकाश सर्व ठाई, तेल ज्योत लावूनी ग प्रकाश सर्व ठाई. पंचरंगी फुलाचा हार गळ्यात शोभे बाई, पंचरंगी फुलाचा हार गळ्यात शोभे बाई. गजर करुणी लक्ष्मीचा, गजर करुणी लक्ष्मीचा मी गुणगान गाई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली, आली माझ्या घरी. पंचारती ओवाळीते ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. भोजनाचा थाट तुझ्या ग ओटी तुझ्या पदरात. भोजनाचा थाट तुझा ग ओटी तुझ्या पदरात. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात. आंबील कथली आवडीने घेसी प्रसादात. मान घेई हळदी कुंकवाचा, मान घेई हळदी कुंकवाचा विडा मुखी रंगला ठाई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. लक्ष्मी माता आली आली माझ्या घरी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळी ते आरती वंदिते मी, ओवाळी ते आरती वंदिते मी. हाती कडे पायी तोडे पैंजणाची ऋणझुण, पैंजणाची ऋणझुण. नाथा कुडी वाकी बुगडी कंकणाची छुमछुम, नाथा कुडी वाकी बुगडी कंकणाची छुमछुम. मधुर ध्वनीच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, भक्ता घरी चालली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळी ते आरती वंदिते मी, ओवाळी ते आरती वंदिते मी. शालू हिरवा सेला पिवळा चोळी जरी बुट्ट्याची, चोळी जरी बुट्ट्याची. वेणी फणी भाग करुणी जाळी भरली मोत्याची, वेणी फणी भाग करुणी जाळी भरली मोत्याची. चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकुल्याली, काजळ कुंकुल्याली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. ताट वाट्या चांदीच्या ग, चंदनाचा पाट ग, चंदनाचा पाट ग. 16 भाज्या 16 चटण्या भोजनाचा थाट ग. 16 भाज्या 16 चटण्या भोजनाचा थाट ग. मधुर ध्वनीच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. भक्ता घरची आंबील कथली आवडे तुझ लाग, आवडे तुझ लाग. प्रेमासाठी आगाळ केला पावन तू केला, प्रेमासाठी आगाळ केला पावन तू केला. बैस आई जेवायाला पुरण पोळी वाढली, पुरण पोळी वाढली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. आरती करू देवीची महालक्ष्मी मायेची, आरती करू देवीची महालक्ष्मी मायेची. मखर घालून गुलजार माय दिसे की सुंदर, मखर घालून गुलजार माय दिसे की सुंदर. रास टाकून गव्हाची काग उभी तू केव्हाची, रास टाकून गव्हाची काग उभी तू केव्हाची. आरती करू देवीची महालक्ष्मी मायेची, महालक्ष्मी मायेची. माय आंबील भाजीची भुकेली, माय दिसे की चांगली, माय आंबील भाजीची भुकेली. माय दिसे की चांगली, माय ओठासी रंगली. माय दिसे की चांगली, माय ओठासी रंगली. माय दिसे की चांगली. आरती करू देवीची, महालक्ष्मी मायेची, महालक्ष्मी मायेची. रात्री पडला या स्वप्न, माय देऊनी गेली या धन. रात्री पडला या स्वप्न, माय देऊनी या गेली या धन. गुढी संताला ग दिली, माय भक्तासी पावली. गुढी संताला ग दिली, माय भक्तासी पावली. आरती करू देवीची, महालक्ष्मी मायेची. आरती करू देवीची, महालक्ष्मी मायेची, महालक्ष्मी मायेची. कापुराची ज्योताई लाविते आता गाई लाविते आता. भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता, भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता. भावभक्तीने आई तुझे पूजन मी केले, पूजन मी केले. तुझ्या कृपेनं ग आई, तुझ्या कृपेनं ग आई, तुझे गुण गायले. चुकले भुकले आई तू क्षमाही करी, मज क्षमाही करी. भोळ्या भक्ताची सेवा, भोळ्या भक्ताची सेवा माते तू मान्य ग करी. विश्वाची जननी तू धावून ये आता गाई लक्ष्मी माता. विश्वाची जननी तू धावून ये आता गाई लक्ष्मी माता. मी तव चरणावर, मी तव चरणावर वंदिते माथा आई लक्ष्मी माता. कापुराची ज्योताई लाविते आता गाई लक्ष्मी माता. भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता, आई लक्ष्मी माता. भक्ती भावे ओवाळीते लक्ष्मी माता, आई लक्ष्मी माता.
जय जय लक्ष्मी माते, आरती ओवाळीते, भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. लावण्य रूप सुंदर रुणझुण पैंजण, आई खण खण कंकण, माते रुणझुण पैंजण, नेसुनी पिवळी पैठणी, नेसुनी पिवळी पैठणी, जरी काठी चोळी लेऊन, सोन पावलान तू येसी, भक्ता सुख कारण, भक्ता सुख कारण. अडीच दिवसा माहेरी, अडीच दिवसा माहेरी, तव मांडियले स्थान. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते, आरती ओवाळीते, भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. रत्न जडित मुकुट माणिक लाल, आई माणिक लाल, चिरी हळदी कुंकुम, चिरी हळदी कुंकुम, फुलवेणी भांगी गुलाल, नथ मोरणी कानी कुंडल रत्नहार गंठण, आई रत्नहार गंठण, भक्ता सुख कारण, भक्ता सुख कारण, जननी तुमचे पूजन. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते, आरती ओवाळीते, भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. भक्ता घरी आवड तुझ आंबील कथलीची, आई भाजी भाकरेची, आई पुरण पोळीची, आई आंबील कथलीची, प्रसाद गोड करुणी, प्रसाद गोड करुणी आशीर्वादे देसी. निरोप घेऊनी आई तव चरणी मी वंदिते, तव चरणी मी वंदिते. ज्ञान लाविल्या मी वाती, कर्पूर उजळल्या ज्योती, पुष्पांजली अर्पिते. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते. आरती ओवाळीते, भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते.